नमस्कार, मी सौ.मंजुषा सुनील चिटटवार, हिंगणघाट. आज मनस्पर्श साहित्य समूहाचे मार्गदर्शक कवी लेखक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य काव्यलेखन स्पर्धेमध्ये आज माझी ही कविता सादर करते आहे. कवितेचे शीर्षक आहे "कलावंत". आसमंताचे रूप देखणे कलावंत नजरेने हेरले. आसमंताचे रूप देखणे कलावंत नजरेने हेरले. रचवनी नवकाव्य शब्दांनी तुझला हेरले. रचवनी नवकाव्य शब्दांनी तुझला घेरले. निसर्गावर तुमचे प्रेम, निसर्गावर तुमचे प्रेम त्याला नजरेत केले बंद. निसर्गावर तुमचे प्रेम त्याला नजरेत केले बंद. शब्दांची चौकट सजविता हृदयी स्फुरले काव्यछंद. शब्दांची चौकट सजविता हृदयी स्फुरले काव्यछंद. चारोळीचे वेड तुम्हा अशी आवड प्रशंसनीय. चारोळीचे वेड तुम्हा अशी आवड प्रशंसनीय. होटांवर अलंकार शब्द कसे वेगळे उल्लेखनीय. होटांवर अलंकार शब्द कसे उल्लेखनीय. ध्यास फार लेखनाचा काव्य झाले प्रकाशमान. ध्यास फार लेखनाचा काव्य झाले प्रकाशमान. प्रगतीची दिशा कुशल व्हावे सुखी जीवन आयुष्यमान. प्रगतीची दिशा कुशल व्हावे जीवन आयुष्यमान. काव्य प्रतिभा देण परमात्म्याची. काव्य प्रतिभा देण परमात्म्याची जगी झळकावी ही धरू इच्छा. काव्य प्रतिभा देण परमात्म्याची जगी झळकावी ही धरू इच्छा. प्रतिभावंत कवी नाव गुंजावे. राजमन सर, तुम्हा जन्मदिनाच्या शुभेच्छा. तर आपल्याला ही माझी कविता कशी वाटली? आपल्याला ही कविता आवडली असल्यास मनस्पर्श साहित्याच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला जिंकून देण्यासाठी या कमेंट्स बॉक्समध्ये जाऊन आपली प्रतिक्रिया नक्की द्या.